रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, Vishal Patil वंचित बहुजन आघाडीकडून लढतील किंवा नाही लढतील हे एक दोन दिवसामध्ये स्पष्ट होईल. परंतु मित्रांनो, येणारा काळ हा वंचित बहुजन आघाडीसाठी सुवर्ण काळ असणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण महाराष्ट्रामध्ये आता नवीन पर्यायाची गरज निर्माण झालेली आहे. कारण mahavikas aaghadi आणि महायुती हे दोन्ही घटक महाराष्ट्रातील जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये असमर्थ ठरलेले आहेत. mahavikas aaghadi जरी संविधानाच्या बाता मारत असतील किंवा mahavikas aaghadi जरी लोकशाहीच्या बाता मारत असतील, परंतु मित्रांनो, या सर्वांचं राजकारण हे स्वार्थी आहे. संविधानासाठी, लोकशाहीसाठी कसलाही त्याग करण्याची यांची तयारी नाही. अजूनही यांची जातीय मानसिकता गेलेली नाही. अजूनही यांना दुसऱ्यांचे हक्क आणि अधिकारांचं काही देणं घेणं नाही. यांना फक्त स्वतःचं स्वार्थी राजकारण साधायचं आहे आणि एवढीच यांची मर्यादा आहे. आणि स्वतःच्या स्वार्थी राजकारणामध्ये जर कुठं अडथळा निर्माण होत असेल त्याच वेळेस या लोकांना संविधानाची आठवण होते, त्याच वेळेस या लोकांना लोकशाहीची आठवण होते. अन्यथा मात्र या लोकांचा आणि संविधानाचा आणि लोकशाहीचा लांबून लांबूनही कुठूनही संबंध येत नाही. अशामध्ये केवळ मोदीची भीती घालून, अशामध्ये केवळ भारतीय जनता पार्टीची भीती घालून लोकांना केवळ भावनिक आव्हान करण्याचं काम mahavikas aaghadi सरकार करताना दिसत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी केवळ देशालाच नव्हे तर हिंदू धर्माला सुद्धा धोका आहे. हिंदू धर्माचं जे सहिष्णू रूप आहे, हिंदू धर्माचं जे प्रेमळ रूप आहे, हिंदू धर्माचं जे सर्वेश्वर रूप आहे, हिंदू धर्माचं जे सर्वाघटी राम देहादेही एक हे पाहणारं रूप आहे, सर्वाभूती वासुदेव पाहणारं जे रूप आहे, त्या रूपाला छेद देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. मित्रांनो, हिंदू धर्माचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा फुले यांचा अपमान करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. त्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, भगतसिंह कोश्यारी असेल, श्रीपाद छिंदम असेल, रावसाहेब दानवे असतील, चंद्रकांत पाटील असतील, हे सर्व भारतीय जनता पार्टीशी संबंधित आहेत. हिंदू धर्माच्या धार्मिक ग्रंथामध्ये सुद्धा यांनी अत्यंत खोटारडेपणा करून ठेवलेला आहे. स्वतःच्या जातीचं वर्चस्व राबवण्यासाठी इतरांना हिंदू नावाच्या गोड नावाखाली, गोंडस नावाखाली इतरांना गुलाम बनवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आणि त्यांच्या पूर्वजांनी केलेलं आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही देव, देश आणि धर्म या तीनही गोष्टींना धोका आहे. आणि मित्रांनो, असं असतानाही भारतीय जनता पार्टी केवळ देव, देश आणि धर्माच्या नावावर हिंदूंना गुलाम करण्याचं काम करत आहे. हिंदूवर मानसिक गुलामी लादण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला खरंच देव प्रिय आहे का? प्रभू रामचंद्र भारतीय जनता पार्टीला प्रिय आहेत का? नरेंद्र मोदी त्यांच्या भाषणामध्ये जिथं जिथं भाषणं होतात ते भाषणं काळजीपूर्वक पहा.
त्या भाषणामध्ये ते प्रभू रामचंद्राचा आणि राम मंदिराचा उल्लेख करतात. मित्रांनो, आमच्या ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम आहे. तुकाराम महाराज म्हणतात, राम म्हणता रामची होईजे किंवा तुका के मन राम. तुकाराम महाराजांच्या मनामध्ये काय आहे? राम आहे. तुकाराम महाराजांच्या नावामध्ये राम आहे. मित्रांनो, माणसाच्याच नव्हे तर येथील भारत मातेच्या प्रत्येक कणाकणामध्ये, प्रत्येक मनामनामध्ये राम बसलेला आहे. असा राम जो भारतीय जनता पार्टीला प्रिय आहे असं ते दाखवतात, वास्तविक तो राम मोदींना मान्य आहे का? तो राम भारतीय जनता पार्टीला मान्य आहे का? मित्रांनो, अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं ही तमाम हिंदूंची इच्छा होती. ती पूर्ण करण्याचं श्रेय हे भारतीय जनता पार्टीला द्यायलाच हवं. परंतु त्या आडून सुद्धा भारतीय जनता पार्टीने जे कारस्थान केलेलं आहे, त्या आडून सुद्धा भारतीय जनता पार्टीने जे केलं आहे ते येथील हिंदूंना मान्य आहे का? कारण प्रभू रामचंद्राच्या अयोध्ये येथील मंदिरामध्ये किती हिंदू ट्रस्टी आहेत, किती दलित ट्रस्टी आहेत. दलित जर हिंदू असेल, ओबीसी जर हिंदू असतील, मग ओबीसीचे पुजारी का नाहीत? ओबीसी समाजाला समान प्रतिनिधित्व ट्रस्टीमध्ये का नाही? दलित समाजाला समान स्थान ट्रस्टीमध्ये आणि पुजाऱ्यामध्ये का नाही? म्हणजे हिंदूच्या नावाखाली हिंदू धर्म आमचा, प्रभू रामचंद्र आमचे, आमचा देव, आमचा धर्म आणि त्याचा वापर करून तुम्ही आम्हालाच गुलाम बनवणार. मित्रांनो, हे काम आहे, हे व्हिजन आहे भारतीय जनता पार्टीचं. मित्रांनो, हिंदू धर्मातील लोक भोळे आहेत आणि या भोळेपणाचा फायदा भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे उचललेला आहे. मित्रांनो, इंग्रज लोक जेव्हा आपल्या भारतामध्ये आले तेव्हा त्यांची संख्या ही अडीच लाखांपेक्षा जास्त नव्हती आणि अडीच लाख लोक त्या काळामध्ये भारताची लोकसंख्या तेहतीस कोटीपेक्षा जास्त होती. तर अडीच लाख लोक तेहतीस कोटी लोकांवर राज्य करतात मित्रांनो, आणि ते सुद्धा दोनशे वर्ष म्हणजे हजारो वर्ष आपल्या भारतीयांची मानसिकता ही गुलाम बनलेली आहे आणि त्या गुलामीचा फायदा इंग्रजांना झाला आणि त्याच गुलामीचा फायदा आज भारतीय जनता पार्टी उचलत आहे. येथील हिंदूंना गुलाम बनवण्याचं खूप मोठं यशस्वी षडयंत्र भारतीय जनता पार्टीने राबवलेलं आहे. खोट्या कथा, खोटे चमत्कार, खोटा नुसता पाखांड पाखांड, जिकडं तिकडं पाहावं तिकडं धर्म कुठंही दिसत नाही. पार पाखंडाच्या ढिगाखाली धर्म पार झाकून गेलेला आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलं, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, परंतु धर्मच उरला नाही, फार दबून गेलेला आहे. त्याच्यावर हजारो किलोमीटरचा पाखंडाचा ढीग धर्माच्या वर बसलेला आहे. आणि मित्रांनो, अशामध्ये धर्म ओळखायचा कसा, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. मित्रांनो, एक आंध्रामधील एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये एक स्त्री आहे, मनोरुग्ण आहे. ती मनोरुग्ण स्त्री जिला आंघोळ करण्याचं भान नाही, तिला कसलंही जगामध्ये कोणत्या काय घडामोडी चालतात त्याचं भान नाही, अशी मनोरुग्ण स्त्री तिला अवलिया समजून तिची पूजा केली जात आहे. तिचे भक्त तयार झालेले आहेत. ती चालता चालता एक कपमध्ये, प्लास्टिकच्या कपमध्ये चहा पिते, कागदाच्या कपामध्ये, आणि कागदाच्या कपामध्ये चहा पिल्यानंतर बुडाला थोडाफार चहा राहतो आणि ती कप असा बाजूला फेकून देते आणि पाठीमागं चालणारे भक्तगण तो कप उचलतात आणि सगळेजण एक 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 थेंब तो चहा पितात, हाताने चाटतात. अहो काय काय बोलावं अशा भक्तांना. मित्रांनो, किती अवघड परिस्थिती आहे, किती मोठा पाखंडाचा बाजार आहे. तुम्ही एखाद्या मनोरुग्णाला जिला आंघोळ करण्याची अक्कल नाही, तिला जगामध्ये काय घडामोडी चालत आहे ते माहीत नाही, इतका किळसवाना चेहरा, तिने वर्षभर ब्रश सुद्धा केला की नाही माहीत नाही, मळकुटलेले कपडे, आणि अशा अवस्थेमध्ये ती तिचा बिचारीचा काय दोष, तिच्या डोक्यावर मेंदूमध्ये बिघाड झालेला आहे, त्यामुळे ती मनोरुग्ण झालेली आहे. वास्तविक तिचा कुठंतरी एखाद्या सायकॅट्रिक वार्डमध्ये जाऊन विलाज करायला हवा, एखाद्या सायकॅट्रिस्टकडे तिला न्यायला हवं, परंतु तिला देव म्हणून, तिला अवलिया समजून, तिला साधू समजून जर तिची पूजा होत असेल आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ती या जगामध्ये नसेल तेव्हा तिला ब्रह्मांड नायिका म्हणून तिची पूजा केली जाईल. तिचे मोठमोठाले मंदिरं उभा राहतील, मोठमोठाले ट्रस्ट उभा राहतील, मोठमोठाले सप्ते आयोजित केले जातील आणि लाखो करोड रुपयांचा चंदा तिच्या नावाने गोळा केला जाईल आणि तिची आरती लिहिली जाईल, तिच्या कथा लिहिल्या जातील. मित्रांनो, अशा प्रकारची भक्ती, अशा प्रकारची अंधश्रद्धेचा पाखंडाचा बाजार या देशामध्ये आहे आणि हेच भारतीय जनता पार्टीला अपेक्षित आहे. याच्या विरुद्ध बोलणाऱ्याला धर्माच्या विरोधात बोलला असं म्हटलं जात आहे. म्हणजे पाखंडालाच हे लोक धर्म समजत आहेत. खरा जो धर्म आहे तो सत्याचा धर्म आहे. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, अनेक हे वर्म नाही दुजे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, खरा धर्म कोणता आहे तो सत्याचा धर्म आहे. जे काही सत्य आहे तोच फक्त धर्म आहे आणि जे असत्य आहे ते पाखंड आहे. इतकी स्पष्ट व्याख्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेली आहे. परंतु मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीने येथील लोकांना गुलाम बनवण्याचं फार मोठं यशस्वी कारस्थान करून दाखवलेलं आहे आणि यावर कोणताही तोडगा विरोधी पक्षांकडे नाही. विरोधी पक्ष फक्त स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी मग्न आहे. स्वतःला या देशामध्ये देशाची जी तिजोरी आहे, देशाची जी साधन संपत्ती आहे ती आपल्यालाही कशी ओरबडता येईल, ती आपल्यालाही कशी खाता येईल, आपल्याही शंभर पिढ्यांची कशी सोय करता येईल, एवढंच विरोधी पक्षांचं टार्गेट आहे. परंतु येथील जे सर्वसामान्य रयत आहे, येथील जो सर्वसामान्य शेतकरी आहे, याच्याशी कोणालाही काहीही देणं घेणं नाही. याबद्दल यांचं कसलंही व्हिजन नाही. आता एक छोटं उदाहरण द्यायचं म्हटलं, आता जर तुम्हाला विहीर खांदायची असेल, तुम्ही जर शेतकरी असाल, तुम्हाला जर विहीर खांदायची असेल तर तीन लाख रुपये शासन देतं. आता चार लाख रुपये झालेले आहेत. पहिल्यांदा विहीर मंजूर करण्यासाठी मागेल त्याला विहीर अशी शासनाची योजना आहे, तरी सुद्धा विहीर मंजूर करण्यासाठी पहिल्यांदा पंधरा ते वीस हजार रुपये घेतले जातात. त्यानंतर प्रत्येक मस्टर काढण्यासाठी दीड ते दोन हजार रुपये घेतले जातात. आणि ज्यावेळेस विहिरीचं बांधकाम करायचं असतं त्यावेळेस पंधरा ते वीस हजार रुपये घेतले जातात. म्हणजे तीन लाखामागे साठ हजार रुपये शेतकऱ्यांना द्यावे लागतात आणि साठ चकरा माराव्या लागतात. म्हणजे शेतकऱ्यांना द्यायचं आणि परंतु त्या चरख्यामधून जसा ऊस पिळून पिळून काढतात तसा पिळून काढून शेतकऱ्यांची अवस्था त्या उरलेल्या चोथ्याप्रमाणे करायची आणि ऊसाचा निघणारा रस मस्तपैकी कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी प्यायचा, अशी अवस्था या भारताची आहे. ही व्यवस्था बदलायला कोणीही तयार नाही. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीने जर या सिस्टमवर जर बोललं, या व्यवस्थेवर जर बोललं, शासकीय योजनामध्ये सुस्पष्टता आणणं गरजेचं आहे. शासकीय योजना सरळ सरळ ज्या लाभार्थीच्या खात्यावर डायरेक्ट पैसे जाणं गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेवढी काही एम आर ई जी एस योजना आहे ती केवळ कागदोपत्री आहे. अशामध्ये महाराष्ट्रामध्ये गरज नसताना M R E G S योजना राबवण्याची गरजच काय? काही जिल्हे आहेत, चंद्रपूर असतील, गडचिरोली असतील किंवा आदिवासी भाग असेल, त्या भागामध्ये M R E G S योजना राबवा, परंतु इतर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या लाभाचे पैसे डायरेक्ट त्यांच्या खात्यावर द्यायला हवेत. मित्रांनो, हे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, हे जर प्रश्न हाताशी जर घेतले आणि मित्रांनो सांगलीमध्ये जे घडत आहे, काँग्रेसचं अस्तित्व तिथं असताना सुद्धा शिवसेनेने तिथे उमेदवार दिलेला आहे आणि अशामध्ये शिवसेनेची सुद्धा काही चूक नाही. शिवसेनेची जागा काँग्रेसने कोल्हापूरमध्ये घेतली. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता चार पाच घराणे प्रस्थापित झालेले आहेत. आता त्यातील काही प्रस्थापित लोक वंचित बहुजन आघाडीमध्ये आले पाहिजेत आणि जर असं झालं तर वंचित बहुजन आघाडीला येणाऱ्या काळामध्ये खूप मोठं भविष्य आहे. आता सगळे प्रस्थापित वंचितमध्ये येऊन तुम्ही म्हणता मग वंचित पक्ष राहील कसा? तसं नाही मित्रांनो, आपल्याकडे अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहे. तुम्ही चोवीस मतदारसंघामध्ये वंचित घटकाला स्थान द्या, त्यांना त्यांची जोरदार तयारी करून घ्या, त्यांची जोरदार मतदारसंघाची बांधणी करून घ्या. Vishal patil जर वंचित बहुजन आघाडीकडून जर उभा राहिले तर शंभर टक्के निवडून येतील, कारण Vishal patil यांची स्वतःची ताकद आहे, वंचित बहुजन आघाडीची तिथं ताकद आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एकदा का जर लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण होणं गरजेचं आहे. ज्या इतर जाती आहेत, मराठा असेल, ओबीसी असेल किंवा इतर ओपनच्या अनेक जाती आहेत, त्यामध्ये विश्वास निर्माण होण्यासाठी की वंचित बहुजन आघाडीसुद्धा निवडून येऊ शकते, वंचित बहुजन आघाडीसुद्धा लोकांचे प्रश्न मांडू शकते, हे स्थान निर्माण करण्यासाठी असे काही प्रस्थापित वंचित बहुजन आघाडीला आपल्यामध्ये घ्यावे लागतील. हा एक राजकारणातील प्रयोग आहे. वंचित आणि प्रस्थापित यांचा समतोल साधावा लागेल, एक सामाजिक समीकरण निर्माण करावं लागेल आणि याची कमांड काय निर्णय घ्यायचा हे जसं भारतीय जनता पार्टीची कमांड आर एस एसकडे आहे तशी वंचित बहुजन आघाडीची कमांड ही बाबासाहेबांचे नातू माननीय prakash ambedkar साहेबांकडे आहे, हे लक्षात घ्या. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आपण मोजक्या मतदारसंघावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ते मतदारसंघ कोणते मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. तुर्तास एवढंच सांगतो. उदाहरणार्थ अकोला, पुणे आणि जर Vishal patil उभा राहिले तर सांगली, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असे काही मोजके मतदारसंघ आहेत. त्यानंतर अमरावतीसुद्धा आहेत जिथून माननीय आनंदराज आंबेडकर साहेब उभे आहेत. अशा सर्व मतदारसंघावर लक्ष केंद्रित करा. विजय आपला शंभर टक्के आहे. येणारा काळ हा वंचित बहुजन आघाडीचा काळ आहे. तयारीला लागा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.